कशाला बोलत असते की तिला? हो का?
बोलले म्हणून ते पीठ भिजायला गेली माहिती आहे तुला?
हो का?
मग
आता बोल, आता बोल, आता बोल.
नमस्कार कर, नमस्कार कर.
नमस्कार म्हण. आता नमस्कार कर ना तू.
तू नमस्कार कर, तुझे खेळणं दाखव, खेळणं दाखव, खेळणं खेळणं दाखव तुझे.
तू खेळणे दाखवून आपण नमस्कार कर ना. काय पसार केला बघा. भाजी करून आणली तिने. इकडे चल, दाखव इकडे. आजी नमस्कार.
नमस्कार.
तुझी होत लग्नाला आठवडा झाला. आई नमस्कार.
नमस्कार.
खूप दिवसानंतर शूट करायली.
हम्म.
बघा परीन भाजी केली. परी दाखवून भाजी. तुझे भांडे एका जागीच नाही, तिकडे एक भांड दोन, इकडे तीन चार, इथं दोन, इकडं फोन, इथं दोन तीन, असं काय आहे ते बघ.
जत्रात जायचं
जत्रेत नाही जायचं का?
उद्या जायचं ना,
आणि तुम्ही म्हणले आज जायचं होतं.
पाऊसच नाही यायला.
आई तिच्या बाळाला खाऊ घालेल त्या पा.
उद्या कार्तिक एकादशी, आपल्याला यात्रेत जायचं.
आखाडी आखाडी.
हम्म.
हा सॉरी, आखाडी एकादशी उद्या, आनंद स्वामीची यात्रा, आपल्याला जायचं यात्रेला.
<laughs>
पालखी आली गणपती गल्लीत की तेव्हा जाऊ आपण.
हो का?
हम्म हम्म लवकर लवकर काम आवरायचे, फराळायचं करायचं आणि निघायचं.
उद्या गर्दीला राहील.
पाऊस असो काय असो, छत्री घेऊन जायचं.
थांब थांब थांब. तेव्हा फोटो काढायचं
परी परीला
माझी परी पण ये ना.
म्हणते.
परीला पण नेणार आहे का?
हा बाळाला घेशील पिल्ली आपल्या
बाळ काय क्षणभर बी सोडित नाही मित्रांनो.
बाळाला खाऊ घालेल मी ते.
काय खाऊ घालेल परी बाळाला तू? परी बाळाला काय खाऊ घालेली तू? खाती का परी? हे बघा
तुला यायचं का नाही?
परी. हाव
उपास धरती की नाही तू?
हाव,
धरू द्यायचा. हम्म
तू जे म्हणशील ते आता.
धरा, दोघी बी धरा, वर्षाला येते.
वर्षातून एकदाच येते ते.
पोटभर खायचं.
कार्यक्रम ठेवायचा का काय आपल्या वहिनीत गेल्यावर झाला का कधी ठेवायचं?
हा ते वहिनीचं हे करायचं होतं, फोटोशूट करायचं होतं सातव्या महिन्याचं, पण काही ओमदादांनी काही हेच घेतलं नाही, मनातच घेतलं नाही.
हो का?
ते पहिल्यांदाच ठेवत असते कार्यक्रम.
आता ते आई इच्छा असली ना तर करतात सगळे.
जाऊ दे.
अशी गोष्ट आहे. इच्छा असली सगळं करतात, फक्त आपल्याला काय ते जसं पहिले ते टायमाला करतात ना तसं नाही करत आपल्याला.
मग करू आपण आता पाचच तर दिवस झाले, सातवा महिना लागला.
त्याला काय थांब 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 बघा फोटो काढायच म्हणते ती, तर आपण करू त्यांचे फोटोशूट. तुम्हाला सुद्धा दाखवीन कसं केलं. विचार मग दादाला सांगते मी एकदा.
पहिल्या बारीने गेलो होतो.
कधी स्वयंपाक करतील रोहिणी आता?
आता करते लागते ना.
काय करणार
काय माहित आता काय करते तर काय करते मी सांगितल्याशिवाय काय करत नाही ते.
तू? गेला तू गेल्याशिवाय नाही होत किचन वाट.
गॅस पाशी मला जावं लागते, मग ते येतात हळूहळू माय मागे.
स्वयंपाक करून
हा धर, हा धर तुझा फोटो काढ धर.
ही एवढे रोहिणीला दोन महिने झाले येऊन, दोन महिने एकदा तरी म्हणली की मी माझ्या मनानं भाजी करते म्हणली.
तशी की तो लेक आहे तशी ही लेक आहे.
मग मी तरी काय म्हणते,
समजन तिला पण थोड्या दिवसानं.
काय समजन कधी समजन बघ. आपलं आपलं सगळं करायला पाहिजे, भाजी बिजी व्यवस्थित केली पाहिजे, कांदा चिरला पाहिजे सगळं. आई लसूण किती नेसू, कांदा किती कापू, बटाटा किती टाकू. उद्या मी काय करणार माहिती का, सकाळी उठणार, आंघोळ करणार, चालले चालले जाईन भजन करायला आनंद स्वामींच्या मंदिर. करायचं करा नाही तर नका करू.
त्या बाळाला घेणं व्हिडिओ मध्ये
हा दाखव तुझ्या बाळाला.
मला तर काय घेणं देणं.
बाई त्याला शंभो केली का तू?
तिच्या बाळाला झोपू घालेल ती आता, जेव घातली ती ना झोपू घालेल.
शंभो केली का शंभो?
तर मग यात्रेत यायचं का तुला?
त्याला यायचं विचार यात्रेत, असं काही एकटी खेळते ती. त्याला यायचं की यात्रेत विचार ना.
झोपलं ना ते आता. एकदा माझ्या पप्पानं गणपती आणला म्हणून दाखव, माझ्या पप्पानं गणपती आणला म्हणून दाखव ना.
जशी पप्पा फोन धरते का मित्रांनो तशी ती फोन धरते.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, कसं टकमुक बघतय चांगला.
हा
आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसले गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला, आमच्या पप्पानी गणपती आणला. बाई हे पसारा कधी आवडत तुला?
थांबा ना, आवरते ना.
थोड्या वेळानं
तिला खाऊ घालायचं मग नंतर आवरायचं.
अजून खेळणं नाही झालं आमचं.
हो का?
हम्म. ते बघा बाळ रडत कशी.
काय
काय झालं पिले तुझ्या बाळाला? परी काय झालं?
काय म्हणलं आजी?
म्हणलं म्याला जीव लावला तुम्हाला.
हो का?
जत्राला गेली हाय चार लेकर सोबत,
होय, सांडल ना ते.
राम मंदिरात गेली हाय चार लेकर सोबत, दुर्गादेवीच्या मंदिरात गेली हाय चार लेकर.
थोडा बाहेरचा आवाज असून मित्रांनो तुम्ही इग्नोर करा.
मग.
हे बघा परी,
करू.
ए परो, नमस्कार कर ना बडा, इकडे पाहून कर ना बा. ए पिल्लू
नमस्कार कर काका.
परी, हे बघा पसारा दिसत असेल मित्रांनो तुम्हाला, ते सगळा पसारा परी करते बघा. आहे की ना आज?
हो, खेळ आहे तिचा.
हो का?
हं. लहानपणाचा खेळ असंच असतील लेकरं.
तुम्ही थांबायला पाहिजे होतो आजी तिथं.
आता नाही थांबत.
हा झाले म्हणा सगळे कार्यक्रम, आता थांबून का आहे
हं. हा, माझी इकडे सून आली आता.
हो का?
हं.
मी सध्या नवीन युट्यूबर आहे मित्रांनो, पंचवीस हजार सबस्क्रायबर आहे आपले. एक बार सुरळीत व्हिडिओ काढायला लागलो तर मस्त व्हिडिओ येईल आपले.
हा.
पण पहिल्यापेक्षा आता चांगले जमते का नाही ते सांगा मला, आहे की ना आज?
हो, पण चांगले जमा लागले ना.
हो का?
हं. आता परी येते आता पण
हे बघा परू,
काय म्हणता का?
ए परी, परी जेवण केलं का वा तू? कधी करते तू जेवण? हाव का? पोळ्या कधी करायची तुला पोळ्या? इकडे बघ माझ्याकडं, हे बघ. चला मित्रांनो भेटतो तुम्हाला दोन मिनिटं. चल हे पा हे पा हे पा हे पा हे पा
हा काय खाती?
करायला मोठा भाव भावराला म्हणे हो.
जेवण करती? हाव. तुला जत्रेत यायचं
या पोरी लग्नात होत्या ना साऱ्या. भावनी माझ्या साऱ्या लग्नात होत्या.
झालं नाही ना. तुला जत्रेत यायचं?
बांगडी माझी बांगडी, बांगडी माझी बांगडी. अरे देवा, बांगडी तुटली. असंच पाहिजे काकाला.
हम्म.
थांबा आत्ता आणते मी. मन भाई भाई मन.
थांबा, आत्ता आणते मी.
I I I परी.
पप्पा काय बाळा तुम्हाला काय खायचं?
मग नमस्कार.
बघा मित्रांनो, परी शूट करत आहे व्हिडिओ.
नमस्कार.
जेवण केलं का विचार बेटा.
चला, माझी भाजी पहा, माझी सायकल पहा, माझी गाडी पहा. मला माझ्या दादाने एक छोटी गाडी आणि माझ्या आईने मला दोन कुत्तू आणले.
दाखवते का तिथं का?
थांब थांब, आपण बॅक कॅमेरा.
हम बाबा हम बाबा. थांब, बॅक कॅमेरा दाखवून बाळा, थांब.
तू बोल तर. हे बघा, आता आई म्हटली होती की रोहिणी पोळ्या करत नाही लवकर. काय ग, पोळ्या येते तुला आहे ना?
नाही नाही येत पोळ्या.
भाजी कशीच करायला चला जाऊ दे. हा भाजी कशीच करायला काय काय कशाला बोलत असते की तिला?
हम्म?
हो का,
बोलले म्हणून ते पीठ भिजायला गेली माहिती आहे तुला?
हो का, असं बोलणं असतं का पण?
मग तसं बोलावं लागतं.
हे बा
सकाळी ती करते, संध्याकाळी करते.
वहिनी काय चालू आहे?
लावला ना, तो लावला ना. हं?
परी रोज लावणं पडतं की? हा
हम्म.
मग काय मला काय आणाल तू आता जत्रात?
तुला पुंगी आण, पुंगी
हम्म? आ कशाची पुंगी?
वाजवायची.
हो का?
बासरी आण ना, बासरी माझ्या कृष्णाला.
मित्रांनो, जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा मी आई मला लय जीव लावायची.
हम्म.
जेव्हा मी लहान होतो तेव्हा कशी जीव लावायची,
हम्म. आता जीव लावत नाही का?
आता लावते, पण आता शेवटी मोठं मोठं झाल्यावर मोठं राहतो माणूस.
हम्म. पाच रुपये द्यायची मारा मला, मारा माने हापशी. पाच रुपयाची हापशी आणत होता ना,
हा काय
आणत होता ना हापशी.
किती लावू राहिली तू पोरा, मी नाही जीव लावला तुम्हाला, तुमच्या बहिणीला काय जीव लावला?
हो का?